नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे सोयाबीनची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य घेतले मी. इथे सोयाबीन भिजवून घेतलेले आहेत मी. इथे घेतले आहे 2 टॅमॅटो, 2 कांदे चिरून घेतले, एक तेजपत्ता, जिरी, गोडा मसाला, मीठ, लाल तिखट पावडर, कांदा लसूण मसाला, हळद आणि गरम मसाला आणि 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये ही जिरे जी मी घेतले ती फोडणीला टाकणार आहे. हा एक तेजपत्ता मी टाकणार आहे त्याच्यात. आपला तेजपत्ता टाकला आहे. हा मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेतो. बारीक चिरलेला कांदा घेतला मी टाकून त्याच्यात. मी हा कांदा चांगला परतून घेणार आहे तेलात. आपली साधी सिंपल अशी ही सोयाबीनची भाजी बनवते मी. जास्त काही मसाले नाही टाकत, फक्त जे आपल्या घरात अवेलेबल आहे तेवढेच मसाले मी ह्याच्यात टाकते. तर कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. एक 5 मिनटं लागतील कांदा परतायला. हा बघा, कांदा चांगला परतत आलेला आहे. तर त्यामध्ये मी टाकते टॅमॅटो. हा बारीक चिरलेला टॅमॅटो घालते.
तर राहिलेले हे जे मसाले आहे ते टाकून घेणार आहे मी याच्यामध्ये. आता टॅमॅटो जरासा 5 मिनटं परतून घ्यायचा. तर हे जे मसाले आहे हे सर्व हे मी याच्यात टाकून घेते. चांगला मसाला परतून घेतलेला आहे तेल सुटेपर्यंत. बघा, पाहू शकता हा मसाला मी चांगला परतून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी हे सोयाबीन, हे भिजवलेले सोयाबीन आहे ते घालून घेणार आहे. तर हे सगळे मी मिक्स करून घेणार आहे. हे सोयाबीनची आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा अशी सेम असं परतवून घ्यायचं वरती खालती जरासं भाजी म्हणजे छान होते. सोयाबीनची भाजी तयार झाली गरमागरम. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.